जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
मेडिकव्हर हॉस्पिटलमध्ये जागतिक अपघात दिन साजरा. अपघातग्रस्त रुग्णांना तत्काळ उपचार मिळणे गरजेचे. संगमनेर येथील मेडिकव्हर हॉस्पिटलमध्ये जागतिक अपघात दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने अपघातानंतर तत्काळ उपचारांची गरज या विषयावर जनजागृतीपर कार्यक्रम आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख उपस्थित होते. त्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब यादव, मेडिकव्हर हॉस्पिटलचे केंद्रप्रमुख डॉक्टर संदीप ठाकूर तसेच हॉस्पिटलचे वरिष्ठ डॉक्टर उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या प्रसंगी मेडिकव्हर हॉस्पिटलचे न्यूरोसर्जन डॉक्टर उदयकुमार बडे यांनी गोल्डन आवर या संकल्पनेचे महत्त्व समजावून सांगितले. त्यांनी सांगितले की अपघात झाल्यानंतर पहिला एक तास हा रुग्णासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. यावेळेत योग्य उपचार आणि तत्काळ वैद्यकीय मदत मिळाल्यास रुग्णाचे प्राण वाचवणे शक्य होते. त्यामुळे प्रत्येकाने जागरूक राहून अपघातग्रस्त रुग्णाला त्वरित रुग्णालयात दाखल करण्यासाठी पुढाकार घ्यावा. मेडिकव्हर हॉस्पिटल संगमनेर येथे अपघातग्रस्त रुग्णांसाठी अत्याधुनिक ट्रॉमा केअर सुविधा उपलब्ध आहेत. येथे मेंदूवरील दुखापत, मणक्याचे दुखापत, हाडांचे फ्रॅक्चर, रक्तवाहिन्यांचे दुखापत तसेच पोटावरील ट्रॉमा अशा सर्व प्रकारच्या जखमांवर कुशल डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली उपचार केले जातात. याप्रसंगी ऑर्थोपेडिक सर्जन डॉक्टर अमित सुर्वे यांच्या समवेत डॉक्टर संदीप बोरले, डॉक्टर जगदीश वाबळे, डॉक्टर दिग्विजय शिंदे, डॉक्टर अतुल पवार आणि डॉक्टर सागर कोटकर हे देखील उपस्थित होते. कार्यक्रमाला टोल नाका सुरक्षा अधिकारी विजय खामकर, सेवानिवृत्त शिक्षण विस्तार अधिकारी ज्ञानेश्वर वाकचौरे, ट्रॅफिक पोलीस राजेश जगदनेसह राजू झोले, भास्कर पिचड आणि दिगंबर कोदळ उपस्थित होते. तसेच मेडिकव्हर हॉस्पिटलचे विभागीय मेडिकल हेड श्री दीपेन शाह हे देखील विशेष उपस्थित होते. कार्यक्रमाला मेडिकव्हर हॉस्पिटलचे सर्व डॉक्टर, नर्सिंग स्टाफ, पॅरामेडिकल व प्रशासनिक कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उजळले भाग्य अवघी चिंता वारली, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडला. तुम्ही म्हणाल का इथे अभंग घेण्याचे काय कारण? तर माणसाच्या जीवन चरित्र चालत असताना जीवनामध्ये अनेक घटना घडत असतात. माझा दिनांक 18/10/2024 रोजी ॲक्सिडेंट श्रीरामपूर राजूर ममदापूर येथे झाला. त्यावेळेस मी प्राथमिक स्वरूपामध्ये प्रवरा हॉस्पिटलला ॲडमिट झालो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आमचे मेवणे विष्णुपंत भेटायला आले. त्यांनी मला या मेडिकेअर हॉस्पिटलला आणलं. इथं आल्यानंतर ते म्हणतात माझे जवळ 4 ते 5 मणके निकामी झाली होती आणि त्यामध्ये तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला या उक्तीप्रमाणे माणसाचा भाग्योदय, भाग्याचा उदय व्हायचा असेल तर मला या ठिकाणी भगवान स्वरूपात उदयकुमार, डॉक्टर उदयकुमार बडे यांनी उपचार करून सर्व ते एका व्यायाम वगैरे देऊन त्यांनी मला 5व्या दिवशी चालायला लावले. अशा या थोर डॉक्टरांना माझे विनम्र अभिवादन.
एकदम खरे आणि प्रॅक्टिकली आहे. तर तेव्हा जगतील किंवा परत चालतील ही अशी अवस्थेमध्ये होते. त्यांचा वरचा चौथा आणि पाचवा मणका हा पूर्ण क्रॅक गेलेला होता. तसंच पाठीमागे सुद्धा माकड हाडापाशी सुद्धा तो पण मणका क्रॅक झाला होता. आणि सगळे नातेवाईकांची अशी इच्छा होती का बुवा हे जर ऑपरेशन केलं तर ते काही सक्सेस होत नाही, मग करण्यापेक्षा आपण काहीतरी आयुर्वेदिक वगैरे उपचार करू आणि जवळ चालन तवर चालल ह्या स्टेजपर्यंत पेशंट गेलं होतं. परंतु उदयकुमार बडेसारखे डॉक्टर खऱ्या अर्थानं इथं आपण सगळे डिपार्टमेंटचे माणसं आहे, देशमुख साहेब आहेत, यादव साहेब आहेत, परंतु मानवामध्ये सुद्धा एक देव असतो आणि त्याच्याकडून खऱ्या अर्थानं एक चांगली गोष्ट घडू शकते. तर उदयकुमार बडेसारख्या डॉक्टर खरंच एक देव माणूस आहे. त्यांनी सांगितलं माझ्यावर विश्वास ठेवा, मी माणूस क्लिअर करून देतो. तुमच्या माहितीसाठी सांगतो, मागच्या वर्षी 18 तारखेला त्यांचा ॲक्सिडेंट झाला होता, 24 ऑक्टोबरला त्यांचं ऑपरेशन केलं, त्याच्यानंतर ते सुरळीत चालायला लागले आणि आज ते तुम्हाला आता ते माझ्या आधी बोलले, पण ते आत्तासुद्धा चालवायला लावा, ते 5 मजले इमारत चढून जातात. ते स्वतः स्वतः आता 4 व्हीलर पण चालवतात, 2 व्हीलर पण चालवतात. म्हणून एक कधी पण म्हणजे पूर्वी पण देव होते, आत्ता पण डॉक्टरांच्या रूपी देव आहे.
कार्यरत आहे. ट्रॉमा डे निमित्त सांगण्याची महत्त्वाची गोष्ट अशी की ट्रॉमामध्ये वेळ ही खूप महत्त्वाची. पहिला एक जो तास असतो त्याला गोल्डन आवर असं म्हटलं जातं. पहिल्या एक तासाची ट्रीटमेंट होऊन पेशंटची रिकव्हरी होण्याचे जे चान्सेस जे खूप जास्त वाढतात हे खूप महत्त्वाचे असतात. यामध्ये पोलीस यंत्रणा, ट्रॅफिक यंत्रणा, ॲम्ब्युलन्स, सपोर्टिंग स्टाफ हे खूप महत्त्वाचे असतात. यावेळेस जे प्रॉम्प्टली कामं करतात की पेशंट शिफ्ट होणं की वेळेवर हॉस्पिटलला पोहोचणं, त्यानंतर आमचा रोल चालू होतो. खरे हिरो हे ट्रॅफिक पोलीस, ॲम्ब्युलन्स हे लोक आहेत. हे जे आज सत्कार होत आहेत या लोकांचे व्हायला पाहिजे आज खरी. आमची यंत्रणा नंतर ॲक्टिवेट होते जेव्हा हे आमच्यापर्यंत पोहोचतात पेशंट त्यानंतर.
आता आपण प्रत्येक सेकंद महत्त्वाचा असतो. ॲक्सिडेंट झाल्यानंतर ट्रीटमेंट होण्यासाठी प्रत्येक गोष्ट, पण ही घाई रस्त्यावर दाखवता कामा नये. प्रत्येकाने प्रवास करताना, मोटरसायकलवर प्रवास करताना हेल्मेट वापरणं गरजेचं आहे, सीट बेल्ट वापरणं गरजेचं आहे. तुमची वेग मर्यादा ज्या ठरवून दिलेल्या आहेत त्या पाळल्याच पाहिजेत. तुम्ही एक 90 गाडी चालवली किंवा 70 चालवली, काही फरक पडत नाही. एक 5-10 मिनिटाचा फरक पडतो, जास्त काही फरक पण जीवापेक्षा ते 10 मिनिट महत्त्वाचे नाही असं माझं मत आहे. जे पोलीस ओरडून सांगतात की सिग्नल पाळा, ट्रॅफिकचे नियम पाळा, हे पाळायलाच पाहिजेत. आपली सेफ्टी फर्स्ट हे आपण लक्षात घेतलंच पाहिजे. ट्रॉमामुळे, ॲक्सिडेंट झाल्यामुळे फक्त पेशंटच नाही सफर होत, पेशंटची पूर्ण फॅमिली, समाज हा सफर होतो. आता एक पेशंट जर ॲडमिट असलं तर त्याच्याबरोबर हॉस्पिटलमध्ये थांबणारे 2-3 माणसं, त्याचं पाठीमागचं काम, तो जो डेस्क बघतो ते काम थांबतं, त्याची संस्था थांबते. म्हणजे एक जर पेशंट ॲक्सिडेंटने ॲडमिट झालं तर साधारणतः एक 100 माणसं अफेक्ट होतात त्या पेशंटमुळं. आर्थिक ही बाजू दुय्यम आहे, पैसा माणूस कमवून निघतो, पैशाला महत्त्व नाही या ठिकाणी, वेळेला आणि माणसाला महत्त्व आहे. जर एक माणूस गमावला गेला त्या कुटुंबाचा तो आधारस्तंभ आहे. आज हे काही जे ॲक्सिडेंट होतात हे साधारणतः ॲक्सिडेंटचे विक्टीम जे असतात ते साधारणतः 45 वयाच्या आतले बरेचसे पेशंट्स असतात. ते यंग एज, म्हणजे आपण मराठी भाषेत, आपण साध्या भाषेत कमवतं वय जे म्हणतो आपण, त्या कमवत्या वयातले माणसं असतात. तो जर माणूस हरपला तर मग ते पूर्ण कुटुंब कोलॅप्स होऊन जातं. आता मागच्या महिन्यात माझ्याकडे पेशंट ॲडमिट होता. पेशंट संघामध्ये कामाला आहे. पेशंटच्या नातेवाईकांना कन्सर्न काय, पेशंटला 6 मुली आहेत, हा पेशंट जर गेला तर पुढं फॅमिलीचं कसं होणार? तो पेशंट सुदैवाने वाचलाही आणि चालतही घरी गेला. पण मग जर दुर्दैवाने की त्याला काही झालं असतं, त्याच्या पाठीमागच्या 6 मुलींचं काय झालं असतं हा आपण विचार करत नाही. की एक त्यांनी एक 10 मिनटं लेट जा, काही हरकत नाही, 10 मिनिटांनी काही फरक पडत नाही. लेट झाल्याने काही सिग्नलला थांबा ना 2 मिनिटं, काही अडचण नाही, ठीक आहे. तर ही काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आणि स्पाईनबद्दल जी काही आपल्याकडं जे अंधश्रद्धाच म्हणता येईल की मणक्याचं ऑपरेशन केल्यानंतर पेशंट चालत नाही किंवा परत ठीक होत नाही. आपल्यासमोर ज्वलंत उदाहरण आहे की हे जे माझ्याकडे आलेले की हातपाय हलवत नव्हते ते आज चालतायत पेशंट. त्यामुळे जी मणक्याबद्दल जी आहे की गैरसमज की मणक्याचं ऑपरेशन केल्यावर पेशंट चालत नाही, बोलत नाही, काही होत नाही, तर तसं काही नाही आहे. वेळेत ऑपरेशन झालं, व्यवस्थित ऑपरेशन झालं तर पेशंट नक्कीच पूर्ववत कामाला जाऊ शकतं. तर हे काळजी घ्या, नियम पाळा, ट्रॅफिकचे रूल्स पाळा, हेल्मेट वापरा आणि सीट बेल्ट वापरा.
मेडिकव्हर मार्फत आयोजित ट्रॉमा डे यासाठी उपस्थित सर्व आदरणीय डॉक्टर, सर्व आपल्या हॉस्पिटलचे स्टाफ, प्रशासकीय अधिकारी, त्यांचा स्टाफ, या ठिकाणी उपस्थित सर्व प्रतिष्ठित व्यक्ती, पत्रकार बंधू आणि ज्यांनी या ठिकाणी आपले अनुभव कथन केले हे सर्व रुग्णांचे नातेवाईक. अपघात म्हटलं की सगळ्यात जवळचा संबंध पोलिसांचा येतो. आपली भारतीय मानसिकता अशी आहे की आपल्याला नियम पाळायला आवडत नाही, कायदे पाळायचे तर खूप लांबची गोष्ट आहे. हेल्मेट घालायचं म्हटलं त्यांना असं वाटतं की हे हेल्मेट खरेदी जो विक्री करणारे किंवा उत्पादन करणाऱ्या कंपनीचा आणि प्रशासनाचा काहीतरी संबंध आहे म्हणून आपल्याला कंपल्सरी करतात, पण त्यामागची भूमिका कोणी समजून घेत नाही. सीट बेल्ट लावायचं सांगितलं नाही म्हणजे अपघात करून पळून जातील म्हणून सीट बेल्ट लावायला सांगतात. म्हणजे काहीही गैरसमज निर्माण करून ठेवलेले आहेत. तीन चार गोष्टी महत्त्वाच्या आहेत या ठिकाणी मला सांगणं फार गरजेचं आहे की अपघात झाल्यानंतर कशावर जास्त फोकस केला पाहिजे. बडे साहेबांनी सर्व आपल्याला या ठिकाणी सांगितलंच आहे, तरी मी त्यामध्ये थोडंसं ॲड करू इच्छितो की अपघात झाल्या झाल्या अगोदर डोक्यात असतं नातेवाईकांच्या क्लेम कसा मंजूर होईल, तर क्लेमचं बाजूला ठेवायचं, आधी त्याचं जीव कसा वाचेल याच्यावर फोकस पाहिजे. ते आमच्या कर्मचाऱ्यांना अजिबात काम करू देत नाही. नाही अगोदर हे करा, अगोदर ते करा, गाडी बदला, ड्रायव्हर बदला, याच्याकडे लायसन नाही त्याच्याकडे. अरे हे महत्त्वाचं नाही आहे, आपल्या पेशंटचा जीव महत्त्वाचा आहे. याच्यामध्ये विलंब होतो, हॉस्पिटलला पोहोचायला वेळ लागतो, वादविवादामध्ये वेळ खर्च होतो. आणि एक सांगतो की अपघात काही कोणी जाणीवपूर्वक करत नाही, त्याला म्हणूनच त्याला अपघात नाव दिलेलं की जो दुर्योगाने आणि असं अनफॉर्च्युनेटली अचानक घडत असतो त्याला अपघात म्हणतात. म्हणून आपण एकमेकावरती आरोप प्रत्यारोप करण्यापेक्षा पटकन ॲम्ब्युलन्सला फोन केला पाहिजे. 108ला फोन करायला सुद्धा ते आधी पोलिसांना फोन करतात, मला फोन करतात, नाही साहेब तुमच्या आधी लोकं पाठवा का, तर त्यांचं नाव गेलं म्हणून असं. अरे नाव आलं म्हणून काय झालं, फाशी थोडी होणार आहे, शिक्षा थोडी होणार आहे. पोलिसांना तुमचं नाव घ्यावंच लागणार की कोणी बघितलं, कोणी हे केलं म्हणून असं. त्यामध्ये असं संकट आल्यासारखं काय वागायला पाहिजे. म्हणून सर्व जनतेला माझी विनंती आहे की अगोदर आपण रुग्णाचा जीव कसा वाचेल याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि पोलीस स्टेशनला नाव आलं किंवा त्या केसमध्ये नाव आलं म्हणजे खूप मोठी शिक्षा होईल असं अजिबात नाही आहे. ते एक प्रशासकीय भाग असतो की साक्षीदारांचे नावं आणि त्याचे जबाब नोंद करणं बंधनकारक असतं म्हणून तुमची नावं घेतली जातात. म्हणून त्यासाठी घाबरून जाण्याची अजिबात आवश्यकता नाही आहे. बेधडकपणे 108ला फोन केला पाहिजे, पोलिसांना फोन केला पाहिजे, जे आवश्यक असेल त्याची मदत घेतली पाहिजे.
दुसरं हॉस्पिटलबद्दल मला सांगायचं की अनुभव असा असतो की सामान्य कुटुंबातले हे असतात, बेरात्री बेरात्री प्रसंग येतो, पेशंट हॉस्पिटलला येतो, मुख्य डॉक्टर हजर नसतात, प्रशासकीय जे अधिकारी असतात ते हजर नसतात, उपस्थित जे कोणी आपला स्टाफ असतो तर त्याला आपण थोडंसं प्राथमिक ट्रेनिंग देण्याची गरज आहे की बाबा तू ते कमर्शियल गोष्टी बोलू नको, आधी जो प्राथमिक उपचार आहे तो पटकन कर, तुमच्या ह्याच्यात बसत नसेल नंतर त्याला दुसरीकडे ट्रान्सफर कर. तर हे फार गरजेचं आहे. याच्यानी खूप मोठे वादविवाद होतात, नंतर काही घटना घडली नाही, आरोप प्रत्यारोप, गुन्हे दाखल करण्याची मागणी, बरेचसे आंदोलन, असे सर्व आपण अनुभवलोच आहे. तर हे आपण टाळू शकतो. बोलण्यासारखं खूप आहे. जो आपण हा कार्यक्रम प्रत्येक वर्षी आयोजित करता, असेच शिबिर आपण ग्रामीण भागामध्ये आयोजित करावे, ज्यातून जनजागृती होऊ शकेल आणि आम्हालाही त्यात सामावून घ्यावं. ज्या ज्या ठिकाणी हेल्मेटची गरज आहे, हेल्मेट घातल्याने आपलं काय बेनिफिट आहे, हेल्मेट लावण्यापासून काय बेनिफिट आहे, ट्रॅफिकचे रूल्स फॉलो केल्यापासून काय बेनिफिट आहे, ह्या गोष्टी जनतेला समजावून सांगणं फार गरजेचं आहे. धन्यवाद.
त्यामध्ये त्यांना असा संदेश द्यायचा होता की कोणताही अपघात झाल्यानंतर इंजुरीची तीव्रता किती गंभीर आहे ते ओळखायचं. स्पाईन इंजुरी झाल्यावर त्या स्पाईन इंजुरीला कसं हाताळायचं आणि कसं हॉस्पिटलपर्यंत पेशंट पोहोचवायचा. तर त्यामागची ती एक धोरण होतं की ते तुम्हाला तो मेसेज पोहोचायला पाहिजे. आता World Trauma Day, World Trauma Day आपण का असं मनवायला पाहिजे की त्यामध्ये एक अवेअरनेस व्हायला पाहिजे की त्याचे कॉजेस काय आहेत ट्रोमाचे, त्याचं इम्पॅक्ट काय होतो, परिणाम काय होतो आणि त्याची मॅनेजमेंट कशी करायला पाहिजे. जवळच्या हॉस्पिटलला कॉल करायला पाहिजे, 108 ॲम्ब्युलन्सला कॉल करायला पाहिजे. त्यानंतर जसं सरांनी सांगितलं तसं त्यानंतर मग पोलिसांचे जे हे येतात, प्रोसेस येते ती चालू होते. तर वर्ल्डमध्ये सर्वात जास्त मृत्यू हे ट्रोमाने होत असतात आणि तेच तरुण वयात जास्त होतात. त्यासाठी सर्वांनी जे वाहतुकीचे नियम पाळले पाहिजे, seat belt, helmet, drink and drive नाही केलेलं पाहिजे. तर हे गोष्टींचं तुम्ही पालन करावं. ह्या अवेअरनेससाठी हा आजचा प्रोग्राम मेडिकल रुग्णालयातर्फे आयोजित केला होता. त्यानिमित्त सर्व मान्यवर उपस्थित झाले, डॉक्टर्स उपस्थित झाले, जे रुग्ण बरे होऊन गेले त्यांनी आपला अनुभव शेअर केला. त्यांच्यापेक्षा अनुभव कोण चांगली माहिती आपल्याला शेअर करू शकतो, त्यामुळे त्यांनी जो अनुभव शेअर केला तो खूप मौल्यवान आहे. त्या सर्वांचं, सर्व मान्यवरांचं, डॉक्टरांचं मी मेडिकवर हॉस्पिटलतर्फे, माझ्या स्टाफतर्फे धन्यवाद करतो. आणि
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.